नमस्कार मित्रांनो, आपण नवीन घर घेताना किंवा बांधताना नेहमी ऐकतो की वास्तुपुरुष प्रसन्न असायला हवा. पण तुम्हाला माहीत आहे का नक्की कोण आहे हा वास्तुपुरुष, त्याचा जन्म कसा झाला आणि घराच्या रचनेत त्याचे इतके महत्त्व का आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वास्तुपुरुषाची पौराणिक कथा, त्याचे प्रकार आणि वास्तुशास्त्रातील त्याचे स्थान यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मत्स्यपुराणानुसार जेव्हा भगवान शिव आणि अंधकासूर यांच्यात भीषण युद्ध सुरू झाले तेव्हा शिवाच्या कपाळावरून घामाचा एक थेंब जमिनीवर पडला. त्यातून एक महाकाय आणि महाभयानक पुरुष उत्पन्न झाला. तो इतका भुकेलेला होता की त्याने समोर येईल ते गिळंकृत करायला सुरुवात केली. त्याच्यापासून वाचण्यासाठी सर्व देवता ब्रह्मदेवांकडे गेल्या. शेवटी सर्व देवतांनी मिळून त्या पुरुषाला जमिनीवर पालथे पाडले आणि त्याच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर स्वतः जाऊन बसले. यामुळे तो शांत झाला. या पुरुषालाच वास्तुपुरुष असे नाव देण्यात आले आणि त्याला वरदान मिळाले की पृथ्वीवर जेव्हा कधी गृहनिर्माण होईल तेव्हा तुझी पूजा करणे अनिवार्य असेल. घराचा नकाशा आणि त्यात ईशान्य ते नैऋत्य दिशेला झोपलेला वास्तुपुरुष, डोके ईशान्य दिशेला म्हणजेच नॉर्थ ईस्ट, पाय नैऋत्य दिशेला म्हणजे साऊथ वेस्ट, कोपर आणि गुडघे आग्नेय आणि वायव्य दिशेला आणि वास्तुपुरुष जमिनीत तोंड खाली करून पालथा झोपलेला असतो. त्याचे डोकं ईशान्येला असल्याने या दिशेला आपण देवघर ठेवतो आणि नैऋत्येला पाय असल्याने तिथे जड वस्तू किंवा मास्टर बेडरूम असते. जर वास्तुपुरुषाच्या कोणत्याही अंगावर दोष आला तर त्याचा परिणाम घरातील सदस्यांवर होतो. उदाहरणार्थ, ईशान्येत डोक्यावर जड वस्तू किंवा कचरा असेल तर घरात मानसिक तणाव राहतो. मध्यभागी ब्रह्मस्थान कधीही खांब किंवा जड बांधकाम करू नका, कारण तिथे वास्तुपुरुषाचे पोट असते. वास्तुपुरुष शास्त्रानुसार वास्तुपुरुषाचे मुख्य 3 प्रकार मानले जातात. 1. चर वास्तुपुरुष हा नेहमी फिरता असतो. तो वर्षाच्या वेगवेगळ्या महिन्यात वेगवेगळ्या दिशांना पाहत असतो. तात्पुरत्या बांधकामासाठी याचा विचार केला जातो. 2. स्थिर वास्तुपुरुष हा घराच्या किंवा जमिनीच्या स्थायी बांधकामासाठी विचारात घेतला जातो. हा कायमस्वरूपी एका स्थितीत असतो. 3. नित्य वास्तुपुरुष हा दररोज 3-3 तासांच्या अंतराने आपली दिशा बदलतो. दैनंदिन छोट्या विधींसाठी याचा विचार केला जातो. मर्मस्थान म्हणजे काय?
वास्तू पुरुषाच्या शरीरातील काही अत्यंत संवेदनशील बिंदूंना मर्मस्थान म्हणतात. वास्तुचक्रातील मुख्य 9 बिंदूंवर कधीही खांब, खिळा, भिंत किंवा जड वजन येऊ नये. जर मर्मस्थानावर बांधकाम आले तर त्या घरातील मालकाला शारीरिक व्याधी किंवा व्यसनात मोठे नुकसान सोसावे लागते, असे शास्त्र सांगते. वास्तुपुरुषाची दृष्टी आणि दिशा. वास्तुपुरुष हा केवळ जमिनीवर झोपलेला नसून त्याच्या स्थितीनुसार ऊर्जेचा प्रवाह ठरतो. ईशान्य येथे वास्तुपुरुषाचे मुख्य असते. ही दिशा नेहमी मोकळी, स्वच्छ आणि हलकी ठेवावी, जेणेकरून कॉस्मिक एनर्जी घरात प्रवेश करेल. नैऋत्य, साऊथ वेस्ट येथे पाय असतात. ही दिशा जड आणि बंद ठेवावी, जेणेकरून आलेली ऊर्जा घरात साठून राहील. वास्तुपुरुषाची आकृती उत्तम प्रकारे बसण्यासाठी जमिनीचा आकार महत्त्वाचा असतो. चौरस ही सर्वोत्तम स्थिती मानली जाते, कारण यात वास्तुपुरुषाचे सर्व अवयव सुस्थितीत असतात. आयताकृती हे देखील शुभ असते, पण लांबी रुंदीचे प्रमाण 1:2 पेक्षा जास्त नसावे. एक शेप किंवा त्रिकोणी जमीन. अशा जमिनीत वास्तुपुरुषाचा एखादा हात किंवा पाय कट होतो, यालाच वास्तुदोष म्हणतात. वास्तुपुरुषाचे 9 भाग. वास्तूला 9 भागात विभागले जाते. ब्रह्मस्थान, मध्यस्थान हे वास्तुपुरुषाचे पोट आणि हृदय आहे. हे नेहमी रिकामे आणि आकाश तत्वांसाठी मोकळे असावे. इतर 8 दिशा सूर्यप्रकाश, हवा आणि पृथ्वीच्या चुंबकीय लहरींचा विचार करून म्हणजेच प्रत्येक दिशेला विशिष्ट काम दिलेले आहे. उदाहरणार्थ आग्नेयला अग्नी, स्वयंपाकघर. वास्तुपुरुष म्हणजे केवळ एक पौराणिक कथा नसून ती एनर्जी मॅनेजमेंटचं एक मॉडेल आहे. पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र आणि सूर्याची ऊर्जा यांचा मानवी जीवनावर सकारात्मक परिणाम व्हावा यासाठी वास्तुपुरुषाची ही कल्पना मांडली गेली आहे. हा मंत्र वास्तुपुरुषाचा आहे. नमस्ते वास्तुपुरुषाय भूषयाभिरत प्रभो मृदः धनधान्यादी समृद्ध करू सर्वदा. सावधानगिरी. संडास किंवा कचरा कुंडी कधीही वास्तुपुरुषाच्या तोंडावर, ईशान्येला किंवा हृदयावर ब्रह्मस्थानी नसावे. तर मित्रांनो, ही होती वास्तुपुरुषाबद्दलची सविस्तर माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही नवीन घर बांधणार असाल तर वास्तुपुरुषाची पूजा, वास्तुशांती करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.